आपण पाहत आहात MMP News 24. आपला परिसर, आपली बातमी.
सरस विद्यालय इंग्रजी माध्यम मांडवी व्हॉलीबॉल स्पर्धेत तालुक्यातून प्रथम. दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी किनवट या ठिकाणी तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असता या स्पर्धेमध्ये सरस विद्यालय इंग्रजी माध्यम मांडवी या शाळेतील वयोगट 14 व वयोगट 17तील संघाने उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवून तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळविला आहे. या प्रसंगी इंदिराबाई राठोड ट्रस्ट मांडवीचे अध्यक्ष श्री गंगन्नाजी नेम्मानीवार, संस्थेचे उपाध्यक्ष श्री इसाखा, संस्थेचे सचिव श्री नितीन राठोड, संस्थेचे कोषाध्यक्ष श्री माधव श्री मनवार, संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य व सरस विद्यालय इंग्रजी माध्यमाचे प्राचार्य श्री डॉक्टर श्रीनिवास रेड्डी सर, सरस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मांडवीचे प्राचार्य श्री रमेश पडगिलवार सर, तालुका क्रीडा संयोजक श्री संदीप येथीमोडे, दोन्ही माध्यमाचे सर्व शिक्षक व पालक वर्ग, विजयी संघ व क्रीडा प्रशिक्षक श्री कुणाल राठोड सर व श्री शैलेश राठोड सर यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात आले. MMP News 24 bureau report. प्रतिनिधी मंगेश राठोड, मांडवी. आपला परिसर, आपली बातमी.
नमस्कार, माझं नाव कुणाल राठोड, राहणार मांडवी, तालुका किनवट या ठिकाणी राहत असून इसवी सन 2017पासून मी सरस विद्यालय इंग्रजी माध्यम येथे सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे आणि सध्या शाळेने माझ्यावर क्रीडा शिक्षकाची जबाबदारी दिलेली आहे. आणि क्रीडा शिक्षक म्हणून काम पाहत असताना यावर्षी झालेल्या पावसाळी क्रीडा स्पर्धेमध्ये कालच दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या तालुका स्पर्धेमध्ये व्हॉलीबॉल हे खेळ झालेले आहे आणि व्हॉलीबॉल या खेळामध्ये सरस विद्यालय इंग्रजी माध्यमाचे वयोगट 14 आणि वयोगट 17तील दोन्ही संघाने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि या यशाबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हे यश संपादन करण्यामागे <clears throat> सर्व श्रेय जर कोणाला जात असेल तर ते आमच्या संस्थेला जात असतो, कारण वेळोवेळी आम्हाला ते नेहमी मार्गदर्शन करत असतात, सहकार्य करत असतात. त्यामुळे मी त्यांचं सर्वांचं आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. तालुकास्तरीय स्पर्धा झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांनी जे यश संपादन केलेलं आहे, यानंतर त्यांचं जिल्हास्तरीय स्पर्धा येत्या 25 तारखेला होणार आहे. त्याकरिता सर्व विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो.